शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचे तीन पासवाले इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणे खुरपणे डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर पाठीमागे याला तीन कोळपे दिलेले आहेत. तर दोन चाकांमधले आणि पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर कमी किंवा जास्त करून कोळपणे खुरपणे डवरणी करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. या ठिकाणी आधुनिक कोळपणी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर पाठीमागाच्या तीन पास आपण जोडलेल्या आहेत, त्या दोनही पासांमधलं किंवा तीन पासांमधलं अंतर तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तुमची पेरणी जशी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, प्रत्येक पेरणीनुसार चाकांची साईज आणि पाठीमागच्या तीनही पासांची साईज कमी किंवा जास्त करून कोळपणे खुरपणे डवरणी करू शकता. रेस आपल्या हातामध्ये असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं आपण त्या ठिकाणी ऑपरेट करू शकता. तर त्याला तुम्हाला पाच सहा नऊ इंच असेल, बारा, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या साईजच्या पेरणीमध्ये लहान मोठ्या पासा तुम्ही वापरून कोळपणे खुरपणे डवरणीचं काम करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. कारण या ठिकाणी शेतकरी बांधवांना स्वतः डेमो चालवायला दिला जातो, जेणेकरून शंका राहत नाही. खूप लांबून लांबून शेतकरी या ठिकाणी येतात. ज्यावेळेस डेमो स्वतः चालवतात त्यामुळं मशीन कसं चालतं, काय चालतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते पूर्ण आयडिया क्लिअर होऊन जाते. तर फक्त दोन तासात एक एकर रानाची कोळपणे खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. वसन गाडा दाखव जरा. तर वसन वगैरे काढायचं जर असेल तर रेस सोडली की मशीन थांबते, मशीन त्यासाठी बंद करायची नाही आहे. आणि वसन काढल्यानंतर जर तुम्ही परत रेस दाबली तर परत तुम्हाला म्हणजे मशीन पुढे जाते. त्यामुळं कोळपणे खुरपणी डवरणीसाठी अतिशय उपयुक्त अशी machine Indian agro industry Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेली आहे. तर दोन तुम्ही एका वेळेस एक पास लावा, दोन लावा किंवा तीन लावा, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कोळपणे खुरपणी डवरणी यंत्र ॲडजस्टमेंट करून त्याचा वापर करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी आहे, भारत पेट्रोल पंपासमोर चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. तर या ठिकाणी ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर त्या नंबरला संपर्क साधू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही करू शकता. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर कंपनी. आणि तुमची जशी गरज असेल त्याच्यानुसार कस्टमाइज पद्धतीने देखील आपण या ठिकाणी कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र बनवून देतो. ज्या भागात जशी पेरणी असेल त्याच्यानुसार तुम्ही त्याला ॲडजस्ट करू शकता चाका आणि पासांमधलं अंतर. तर नक्की कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा, कारण सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. आता अजून आता जुलै महिना आपला स्टार्ट झालेला आहे, तोपर्यंतच भरपूर स्टॉक आउट झाला म्हणजे मशीनचा यंदा, कारण पाऊस काळ लवकर झाल्यामुळं बऱ्याचशा मशीनी आपल्या जून महिन्यातच गेल्यात. तर जून जुलै महिन्यात पण भरपूर सारे शेतकरी येतात, ॲक्च्युअल जो कोळपणी सीझन असतो, त्यामुळं तुमच्याकडे पैसे वगैरे असतात सगळं, पण वेळेवर मशीन मिळत नाही, वेळेवर मजूर मिळत नाही, त्याच्यामुळं काय होतं पिकांची कोळपणी खुरपणी डवरणी तुमची होत नाही आहे किंवा आंतरमशागत प्रॉपरली होत नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी या लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असलं तरी आम्हाला संपर्क करा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. फक्त सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊ शकता, लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि अधिक माहितीसाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची पूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. Nine six double nine one double zero double two five किंवा कॉलद्वारे देखील तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. तर डायरेक्ट कंपनीचं शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी असल्यामुळं अतिशय होलसेल किमतीत हे कोळपणी यंत्र किंवा खुरपणी डवरणी यंत्र शेतकरी बांधवांना मिळतात. तर तुम्ही या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे पहा. सर्व शेतकरी बांधव खूप लांबून लांबून आल्यामुळे प्रत्येकजण या ठिकाणी डेमो स्वतः चालवून पाहून शंका जी काय आहे ती शंका तुम्ही निरसन करू शकता. आणि मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. फक्त दोन तासात एक एकर म्हणजे शंभर रुपयात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही करू शकताय. तर तुमच्या गरजेनुसार पासा वगैरे ॲडजस्टेबल आहेत. पाठीमागं त्याला आपण बॅलन्सिंग व्हील पण देतो. बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळे तुम्हाला हातावरती लोड येत नाही. तुम्ही किती पण वेळ जरी चालवायचं असेल तरी तुम्ही आरामात त्या ठिकाणी चालवू शकताय. तर तर लोणार सरोवर बुलढाणा या ठिकाणी येऊन हे शेतकरी बांधव आलते आणि दुसरे हिंगोलीवरून आलेत. तर असंच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून शेतकरी येतात, डेमो पाहतात. कारण या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो या ठिकाणी दिला जातो. लाईव्ह डेमो असल्यामुळं शंका म्हणजे खूप लांबून शेतकरी आले, फक्त तुम्ही काचेच्या आतमध्ये जर त्यांना मशीन दाखवलं तर तसं जमत नाही. ज्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल त्यांना डेमो देता त्यावेळेस त्यांना म्हणजे गोष्टी लक्षात येतात की म्हणजे प्रॅक्टिकल काम कसं करू शकतो वगैरे. आता ह्यांनी तर काय एक दहाच मिनटं कोळपणी यंत्र चालवलं असेल, पण एकदम जजमेंट त्यांना प्रॉपरली आलेलं आहे. थोडं सुरुवातीला एक दोन दिवस तुम्हाला वेळ द्यावा लागतो, रेस वगैरे सगळं जजमेंट आल्यानंतर तुम्ही एकदम आरामात दोन तासात एक एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी त्या ठिकाणी करू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा. या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचे माहेर करायचे तर तुम्हाला शेतकरी बांधवांना लागणाऱ्या सर्वच वस्तू आपण या ठिकाणी बनवून देतो किंवा त्याला अवजारे वगैरे जशी पाहिजे तशी ॲडजस्टेबल मजबूत आणि हेवी अवजारे या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला या ठिकाणी डेमो वगैरे असतो.
तर कंपनीला भेट देऊन संपूर्ण माहिती घ्या. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा आणि आपला जो नंबर आहे स्क्रीनवर त्या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती तुम्हाला घर घरबसल्या मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये पण कंपनीचं नाव, पत्ता आणि हे तुम्हाला दिलेलं आहे त्या ठिकाणी. तर अतिशय शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त अशी मशीन आपण या ठिकाणी बनवलेली आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे. वसनगड वसनगड जरा. तर नक्की भेट द्या, डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधा. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी आहे.